भारतीय संविधानाच्या निर्मितीच्या कामात देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचं मोठं योगदान असून ते संविधानाचे खरे उपासक आहेत, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक कृष्णात खोत यांनी केलं. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या 115व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात Kolhapur आत ते बोलत होते. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या 115व्या जयंतीनिमित्त कॉमर्स कॉलेजच्या वतीनं योग शिबिर, रक्तदान शिबिर, मेहंदी स्पर्धा, पोस्टर प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा, व्हिडिओ मेकिंग स्पर्धा, पुस्तक प्रदर्शन आणि ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक कृष्णात खोत, प्राध्यापक डॉक्टर कबीर खराडे, संस्थेच्या अध्यक्षा रजनी मगदूम, डॉक्टर विश्वनाथ मगदूम यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी देशासाठी आणि समाजासाठी आपलं संपूर्ण जीवन कंठित केल्याचं कृष्णात खोत यांनी नमूद केलं. कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर डॉक्टर कबीर खराडे यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रसाद मगदूम, संचालक अमित बाडकर, वैभव पेडणेकर, प्रभारी प्राचार्य doctor R. S. Naik, doctor S. J. Farakate, Ashwini Magdum यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.